बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण 27. मार्गशीर्ष महिन्यातल्या कडाक्याच्या थंडीची ती काळरात्र कर्ण कधीच विसरू शकणार नाही. साधी हवेची झुळूक आली तरी अंगावरच्या जखमा वेदनेनं हुळूहळू लागत. रात्र चढू लागली तसतसे हिंस्र श्वापदांच्या डरकाळ्यांचे आणि झटापटीचे आवाज कानावर येत राहिले. घायाळ सैनिकांच्या प्राणांतिक किंकाळ्या आणि हत्तींचे चित्कार कानात घुमत राहिले. उत्तर रात्री चंद्रोदय झाल्यावर थोडं थोडं दिसू लागलं, पण त्याचा काहीच उपयोग नव्हता. कंठ शोष पडला म्हणून खाली उतरणं म्हणजे स्वतःहून संकटाला आमंत्रण देणं ठरणार होतं. झोप येणार नव्हतीच. अनेक प्रश्न डोक्यात घोंगावत होते. काय झालं असेल युद्धाचं पर्यवसान? जलविहारासाठी निघालेल्या राजपरिवारातल्या स्त्रिया आता कुठं असतील? वृषालीही त्यांच्या सोबतच होती. तेव्हा कितीतरी प्रश्न कर्णाच्या मनाला पोखरत राहिले. उत्तर रात्र ओसरली. पहाटेचे वारे आणखीच अंग फोडू लागले. गुहांबाहेर पडलेली श्वापद आपापल्या गुहांमध्ये शिरली. हळूहळू पक्ष्यांचे आवाज कानावर येऊ लागले. पाहता पाहता चंद्रप्रकाश फिकट होत गेला. आकाशात झालेली सकाळ वनातल्या झाडाझुडपावरही उतरली. कर्ण वटवृक्षाच्या शेंड्यापर्यंत चढून गेला. दूरवरच्या काही झाडावर बलाक पक्ष्यांचे अनेक थवे जमलेले दिसत होते. सकाळच्या शांत वातावरणात त्यांचा तो कलकलाट इथूनही स्पष्टपणे कानावर येत होता. बालकांसारखे मत्स्यभेदी पक्षी एवढ्या संख्येनं तिथे आहेत, त्या अर्थी तलाव तिथंच कुठेतरी जवळपास आहे हे कर्णानं ओळखलं. त्याच ठिकाणी आकाशात काही रणगिधाडही घिरट्या घालताना दिसत होती. निश्चितच ते काल मरण पावल्या सैनिकांचे लचके तोडायला आलेले होते. या गिधाडांना रात्रीतून कसा वास लागतो कोणास ठाऊक. अनेकदा लढाई होण्यापूर्वीच ते आमंत्रण दिल्यासारखे युद्धभूमीवर हजर असतात.
कर्ण वटवृक्षावरून खाली उतरला. तलावाजवळ गेल्याशिवाय काहीच कळणार नव्हतं हे खरं, परंतु तलावाजवळ जाणं अनर्थकारक ठरण्याचीही शक्यता होती. पण आता कुठलंही धाडस करायला कर्ण सिद्ध होता. लता वेलींतून वाट काढत बराच वेळ चालल्यानंतर कर्णाला हत्तींचे चित्कार ऐकू आले. ते वनहत्तींचे तर नसावेत अशी शंका येण्यापूर्वीच अश्वांचं खिंकाळणंही ऐकू आलं. निश्चितच आसपास कुठेतरी शिबिर होतं. ते आपलंच असेल तर बरंच होईल विचार करत कर्ण चालत राहिला. आणि आणि हे काय? दुर्योधनाचा नाग फडांकित ध्वज त्याला फडफडताना दिसत होता. म्हणजे माझा मित्र दुर्योधन सुरक्षित आहे तर? कर्णाच्या थकलेल्या गात्रात नवा उत्साह संचारला. दुर्योधनाच्या भेटीसाठी अधीर झालेला कर्ण तसाच लगबगीने पुढे झाला. जखमानी विकल झालेला दुर्योधन विषण्णपणे एका वृक्षाखाली बसला होता. त्याच्या अवतीभोवती त्याचे बंधू आणि अनेक कुरुयोद्धे संचितपणे बसलेले होते. युवराज घायाळ झालेला असल्यामुळेच कदाचित ते असे संचित झाले असावेत. युवराज दुर्योधनाचा विजय असो. मित्र दुर्योधन, तू सुरक्षित आहेस ना? दुर्योधनाजवळ येत कर्ण म्हणाला, तू त्या मायावी चित्रसेनाचा पराजय केलास हे फार चांगलं झालं. तुझ्या विजयात मी सहभागी होऊ शकलो नाही याबद्दल मला क्षमा कर. आपलं सैन्य विस्कळीत झाल्यावर प्राणांतिक जखमानी घायाळ झाल्यामुळे मला माघार घ्यावी लागली. या गंधर्वांना क्रूर योधीन म्हटलं जातं ते खरंच आहे. शत्रूशी एकावेळी एकानंच लढावं हा युद्धाचा साधा नियमही ते पाळत नाहीत. ते असू देत, तू सुरक्षित आहेस हाच मोठा लाभ आहे. राजपरिवारातील सर्व स्त्रिया सुरक्षित आहेत ना? काय घडलं ते तुला माहीत नाही मित्रा, दीर्घ निश्वास टाकत दुर्योधन म्हणाला. चित्रसेनासी युद्ध केलं ते भीमानं आणि अर्जुनानं, मी नव्हे. शत्रूनं दिलेल्या प्राणांच्या भिकेवर जगायची वेळ तुझ्या प्रिय मित्रावर आली आहे. असं लाजीरवाणं आयुष्य जगण्यापेक्षा युद्धभूमीवर प्राण गेला असता तर फार बरं झालं असतं. आता हे अपमानाचं ओझं घेऊन कसा जगू? माझं सारं राजवैभव, सुखविलास, संपत्ती आणि आपली ही मैत्री आता काय करायची आहे? बस आता एकच निर्णय, प्राणत्याग. मृत्यू येईपर्यंत अन्नत्याग. बंधो दुःशासना, आता इथून पुढे तूच कुरुराज्याचा स्वामी आहेस. शत्रूपुढे हास्यास्पद ठरलेल्या तुझ्या या भावाला आता जगायची इच्छा उरलेली नाही. आता तुम्ही सर्वजण मला इथं एकटं सोडून हस्तिनापुराला निघून जा.
स्पष्ट शब्दात आपला निर्णय घोषित करून दुर्योधनानं स्वतःच्या हातानं कुश अंथरलं आणि त्यावर तो निश्चयपूर्वक प्रायोपवेशनासाठी बसला. हे तू काय करत आहेस बंधो? दुर्योधनाचे दोन्ही पाय घट्ट धरत दुःशासन म्हणाला. त्याच्या दोन्ही डोळ्यांतून घळाघळा अश्रू वाहत होते. दुःशासन म्हणजे दुर्योधनाची छाया. तू नसशील तर दुःशासनानं कशासाठी जगायचं? तू प्राणत्याग करत असशील तर चल, मीही तुझ्यासोबत येतो. दोघा भावांचं ते दुःख पाहून कर्णाला असह्य यातना झाल्या. दुर्योधनाची मनस्थिती पाहता या प्रसंगी त्याच्याशी अधिक बोलणं इष्ट नव्हतंच. लज्जेनं कर्णाची मान खाली गेली. दुर्योधन म्हणत होता तेही खरंच होतं. मित्र म्हणून त्यानं कर्णाचा मोठाच भरवसा धरला होता, परंतु आज त्या विश्वासाला तडा गेला होता. कर्ण प्राण भयानं युद्धभूमी सोडून गेला आहे हे पाहून त्याला काय वाटलं असेल? दुर्योधनाची इच्छा प्रमाण मानून कर्ण आपल्या शिबिरात निघून आला. वृषालीच्या हातून शुश्रूषा स्वीकारताना त्याचं मन पश्चातापानं जळत राहिलं. घडलं ते फारच अनपेक्षित आणि तेवढंच लाजीरवाणं होतं. दुःशासनाचा रथ मोडला त्याचवेळी चित्रसेनानं दुर्योधनावर झडप घातली होती. चिवट रानवेलींच्या सहाय्यानं दुर्योधनाला जखडून टाकल्यावर त्यानं इतर कुरुयोद्ध्यांभोवतीही तसेच पाश आवळले होते. त्यातून फक्त एकटा कर्ण तेवढा सुटला होता. तलावाजवळ काय घडलं आहे हे माहीत नसल्यानं मागून येत असल्या कुरु स्त्रियांनाही चित्रसेनानं बंदिवान केलं होतं. ओढवलेला तो सगळा अनर्थ पाहून कुरुसैनिक युधिष्ठिराकडे मदतीची याचना करण्यासाठी धावले. सर्व परिस्थिती जाणून युधिष्ठिरानं भीमार्जुनांना दुर्योधनाची आणि सर्व कौरव योद्ध्यांची मुक्तता करण्याची आज्ञा दिली. भीम तर म्हणे उलट युधिष्ठिरावरच संतापला. म्हणाला, तुला काही होत नाही आणि दुसरा काही करतो आहे तेही तुला पाहवत नाही. आम्ही का म्हणून या दुष्टांची मुक्तता करावी? त्यानं आमचं काय भलं केलं आहे हे तू पाहतच आहेस ना? भीमाचं ऐकून घेऊन युधिष्ठिर म्हणाला, बंधो, दुर्योधन दुष्ट असला तरी तो आपला भाऊ आहे. ही सूड उगवायची वेळ नाही. यावेळी तो संकटात आहे आणि त्याला आमच्या मदतीची गरज आहे. शिवाय त्याचे सैनिक मदतीची याचना करत आहेत. अशा वेळी आपण पाठ का फिरवायची? भावाभावात भांडणं होत नाहीत का? म्हणून का असं वागायचं? आम्ही इथं असताना चित्रसेन आमच्या कुलस्त्रियांना बंदिवान करून नेत असेल तर तो आमचाही अपमान नाही का?
दुर्योधनाविरुद्धचं भांडण हे आपलं आपसातलं भांडण आहे. बाहेरच्या शत्रूविरुद्ध आम्ही एक आहोत. सामोपचारानं सांगून चित्रसेन ऐकणार नसेल तर त्याला धडा शिकवूनच परत या. युधिष्ठिराची आज्ञा म्हणूनच भीमाला निघावं लागेल. अर्जुन तर निघाला होताच. अर्जुनानं चित्रसेनाला गाठून सर्वांना मुक्त करायला सांगितलं, अन्यथा युद्धाचं आव्हान दिलं. चित्रसेन म्हणाला, हा नीच दुर्योधन मुक्त करण्याच्या योग्यतेचा नाही अर्जुन, त्याला हीच शिक्षा योग्य आहे. तो द्वैतवनात कशासाठी आला आहे युधिष्ठिराला माहीत नाही का? माहीत नसेल तर त्याला सांग. म्हणावं, आपल्या वैभवाचं प्रदर्शन करून तुझ्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी हा इथं आला आहे. शेवटी युधिष्ठिराची इच्छा म्हणूनच केवळ चित्रसेनानं सर्वांना मुक्त केलं होतं. बंधो, पुन्हा असं काही करू नकोस. हस्तिनापूरला परत जा, सुखसमाधानानं राज्य कर. दुर्योधनाला निरोप देताना युधिष्ठिर म्हणाला होता. एवढं सगळं झाल्यावर लज्जेनं खाली मान घालून दुर्योधन आपल्या शिबिराकडे परतला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी कर्ण पाहतो तो दुर्योधन कुशासनावर अजूनही तसाच बसून होता. बंधू दुःशासन हाही त्याच्या पायाजवळ तसाच बसून होता. इतर कोणालाही त्याच्याजवळ जायचं धाडस होत नव्हतं. दुर्योधनाजवळ जाऊन कर्ण म्हणाला, काय चालवलं आहेस हे युवराज? तुझ्यासारख्या वीरानं एवढं दुःख करावं हे क्षत्रियोचित नाही. संकट आली म्हणून एवढं खचून कसं चालेल? तूच असा खचलास तर तुझ्या शत्रूंना आनंदच होईल. त्यांना तो आनंद मिळावा अशी तुझी इच्छा आहे का? त्यांच्याकडे पहा, एवढं राज्य गेलं, इतक्या यातना सहन कराव्या लागल्या, तरीही ते धीरानं जगत आहेत. त्यांनी कधीही अन्नत्याग केला नाही. आणि एवढ्या मोठ्या साम्राज्याचा स्वामी असून तू मात्र, आणि त्यांनी तुझं रक्षण केलं म्हणून काय बिघडलं? ते कुरुराज्याची म्हणजे तुझी प्रजा म्हणूनच द्वैतवनात राहत आहेत. प्रसंगी राजाचं रक्षण करणं हे प्रजेचंही कर्तव्यच असतं. त्याला अनुसरून त्यांनी तुझं रक्षण केलं तर त्यात एवढं विशेष ते काय घडलं? कर्ण उचित तेच सांगतो आहे युवराज. शकुनी म्हणाला, त्यांचं एवढं राज्य मी तुला जिंकून दिलेलं असताना तू कसती का होतोस? अन्नत्याग करून काय साधणार आहे? ठीक आहे, तुला जर एवढाच पश्चाताप होत असेल तर त्यांचं राज्य त्यांना परत करून त्यांच्याशी मैत्री कर. म्हणजे या भांडणाचं मूळ कारणच संपुष्टात येईल. ते शक्य नाही मामा, ताडकन दुर्योधन म्हणाला. त्यांचा सर्वनाश झालेला पाहिल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
दुर्योधनानं मौन सोडलेलं पाहून कर्णाची गौर मुखमुद्रा आनंदानं उजळली. तो म्हणाला, आता तू राजाला शोभेल असं बोललास. संकटांवर पराक्रमानंच मात करावी लागते. प्राणत्याग हा त्यावरील उपाय नव्हे. गेलेलं आयुष्य परत का येणार आहे? गेलेली माणसं काहीच करू शकत नाहीत. त्यांचा नाश करण्यासाठी आपल्याला इथून पुढे अधिक चातुर्यानं योजना आखाव्या लागणार आहेत. तुला एवढंच त्यांचं भय वाटत असेल तर हे पहा, असं म्हणत कर्णानं कमरेचं खडक उपसून डाव्या तर्जनीवर ठेवलं. रक्ताचे लाल जर्द थेंब टप टप करत जमिनीवर सांडू लागले. कर्ण म्हणाला, मी अंगराज कर्ण सत्यप्रतिज्ञा करतो की 13 वर्ष पूर्ण होताच मी अर्जुनाला युद्धात ठार करीन. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.